स्वतःची खुदाई करा. भरपूर काही मटेरियल स्वतःमध्ये आहे, पण ती खुद की खुदाई करता आली पाहिजे, आपल्यातलं बाहेर काढता आलं पाहिजे. व्यक्ती तितक्या प्रवृत्ती आहेत, व्यक्ती तितके वेगवेगळे विचार आहेत आणि विचार मांडण्याची कला प्रत्येकाला नाही आहे. विचार प्रत्येकाला आहेत. माणूस प्रत्येक माणूस वेगळा विचार करतो. जसं हेनरी फोर्ड सांगतात की मी सगळ्या गाड्या बनवल्या आणि गाड्या बनवल्याच्या नंतर सगळ्या गाड्या एकसारख्याच आहेत. मी ज्यावेळी त्याला पाटी लावेल एम एच बारा तेरा एम एच तेवीस चोवीस नंबर देईल, त्यावेळी ती गाडी ओळखायला येईल की ही गाडी अमुक आहे म्हणून. पण त्या विधात्यानं एवढी माणसं बनवली, एक माणूस दुसऱ्या माणसासारखा नाही, एक माणूस दुसऱ्या माणसासारखा विचार करत नाही, दिसायला तसा नाही, असायला तसा नाही, विचारायला तसा नाही, आचाराला तसा नाही. व्यक् जेवढ्या व्यक्ती आहेत तेवढ्या प्रवृत्ती आहेत, तेवढं वेगळेपण त्यांच्यामध्ये. मग आपल्यात काहीतरी वेगळेपण असतं, आपल्याला त्या आपल्यातलं वेगळेपण काढता आलं पाहिजे. आणि माणसानं स्वतःतलं वेगळेपण काढल्याच्या नंतर ते सिद्ध करता आलं पाहिजे, ते व्यक्त करता आलं पाहिजे. विचार तर आहेत, सुचतात तुम्हाला, पण तुमचे विचार तुम्हाला व्यक्त करता आले पाहिजे. हजारो लोकांमध्ये तुम्हाला बोलता आलं पाहिजे, लाखो लोकांसमोर तुम्हाला बोलता आलं पाहिजे. एका माणसाला मित्रामध्ये जसं पण मनमोकळेपणाने बोलतो तसं हजारो माणसासमोर मनमोकळेपणाने बोलता येत नाही. तुमचा चेहरा उगाच गंभीर होतो. यावर रामबाण उपाय काय, काय करावं यासाठी? तर वक्तृत्व ही कला आहे, वक्तृत्व ही साधना आहे. याची साधना केल्याच्या नंतर ते मिळतं. वक्तृत्व आता वक्ता दसहस्रेसू असं जरी म्हटलं असलं तरी प्रयत्नातून वक्ता होता येत नाही असं अजिबात नाही. प्रयत्नातून वक्ता होता येतं. अनेक लोकांचे उदाहरणं देईन मी तुम्हाला. डेमोस्थेनिस असतील, महात्मा गांधी असतील, हे प्रयत्नातून झालेले वक्ते आहेत. अनेक वक्ते प्रयत्नातून वक्ते होतात आणि काही लोकांना ते अंगभूत लाभलेलं असतं. मग मी प्रयत्नातून कसं वक्तृत्व मिळवायचं, जरी आपल्याला अंगभूत नसेल तरी प्रयत्न करून ते सहज साध्य करता येतं, हे मी अनेक गेल्या पंधरा वर्षाच्या माझ्या साधनेतून मी दाखवून दिलं आहे. यूट्यूबवर अनेक व्हिडिओ मी या पद्धतीचे दिलेले आहेत. लोकांच्या सुद्धा प्रतिक्रिया माझ्या इंस्टाग्रामला आणि फेसबुकवर आहेत. मला सांगायचं एवढंच, वक्तृत्व हे मिळवता येतं, आपल्यात वेगळेपण आहे, आपल्याला ते बाहेर काढता आलं पाहिजे, ते व्यक्त करता आलं पाहिजे आणि चांगल्या पद्धतीने व्यक्त करता आलं पाहिजे. म्हणजे व्यक्त करण्यामध्ये सूत्रबद्धपणा असला पाहिजे, मांडणीमध्ये सूत्रबद्धपणा असला पाहिजे. हे सगळं करून घेतो आमच्या भाषण कला प्रशिक्षणातून. चला, आमच्या निवासी भाषण कला प्रशिक्षणात सहभागी व्हा. आमची मार्चमधली तारीख असणार आहे, प्रत्येक महिन्याला होतं तसं माझं, तुम्ही कुठल्याही महिन्यातली बुकिंग करू शकता. आजच मार्चमधली तारीख असणार आहे सोळा, सतरा, अठरा मार्च. तसंच संभाजीनगर आणि नागपूरला सुद्धा मी एक एक बॅच घेणार आहे. निवासी हे माझं लोणावळ्यात प्रत्येक महिन्याला असतं, पण वेगवेगळ्या शहरात कधीतरी जास्त लोक जर आल्या इन्क्वायरी मला तर मी तिकडं राबवू शकतो. भेटूया आमच्या निवासी भाषण कला प्रशिक्षण वर्गात. अथवा माझं वक्तृत्वाची साधना नावाचं पुस्तक हे दोन हजार चोवीसची आवृत्ती घ्या, जुनी आवृत्ती घेऊ नका, कारण पुस्तकात बदल झालाय, किंमतही वाढली त्याची, पण पुस्तकात पण खूप बदल झालाय. नवीन काही पान मी ॲड केलेत, मधले काही पानं गाळलेत आणि बरीचशी माहिती नवीन टाकली आहे. आणि म्हणून दोन हजार चोवीसच्या नंतरचीच आवृत्ती घ्यायची. जुनी आवृत्ती कुठेही ऑनलाईन कुठे भेटत असेल ॲमेझॉनवर तर अजिबात घ्यायची नाही. पुस्तक मागवायचं असेल तर माझ्या दिलेल्या जो डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिला आणि थंबनेलवर नंबर दिला आहे त्या नंबरला कॉल करूनच पुस्तक मागवा. इतर ठिकाणाहून पुस्तक घेऊ नका. ते पुस्तक तुम्हाला कमी पानाचं येईल अथवा वेगळ्या पद्धतीचं येईल आणि ते तुमच्या फारसं उपयोगाचं नसणार आहे. म्हणून नवीनच आवृत्ती मागवा एवढी एक विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.